रामकृष्ण हरी, जय गोमाता, जय भूमिमाता, जय अन्नदाता. आज आपण भामाठाण या ठिकाणी आपले OMK उद्योग समूहाचे सभासद सन्माननीय देवकिसन आसने भाऊ यांच्याकडे आज आपण प्लॉट व्हिजिटसाठी आलो आहोत आणि OMK उद्योग समूहाद्वारे त्यांना भेंडीचा प्लॉट आपण दिलेला होता आणि खूप सुंदर असं नियोजन करून खूप चांगलं उत्पादन या ठिकाणी यांनी घेतलेलं आहे. तर आपण प्रत्यक्ष आपले देवकिसन सर आहेत यांचीच आपण मुलाखत घेऊयात, कशा पद्धतीने त्यांनी नियोजन केलं. तर कृपया नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
तर आमच्या प्रेक्षकाला मार्गदर्शन करावं की एवढं सुंदर असं भेंडीच्या प्लॉटचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने केलेलं आहे?
मी प्रथम ह्या जमिनीची आंतरमशागत जे म्हणतो आपण, नांगरणी, कुळपणी आणि नंतर आहे ना मक्केसारखी 2.5 फुटी सरी पाडून घेतली, सरी केली आणि त्यानंतर टोकन यंत्राने ही भेंडीचं बी मी 6 बाय 2.5वर, हा 6 इंच 6 थोडक्यात आपण मका जशी करतो
मक्यासारखी 2.5 फुटाची सरी केली. अच्छा, हां, 6 बाय 2.5 वरची लागवड केली तुम्ही. अच्छा, ओके. आता आणखी याच्यातून तुम्हाला उत्पादन किती अपेक्षित आहे? सरासरी आता एका झाडाला किती 15-16 भेंड्याच्या आसपास भेंड्या आहेत जवळजवळ.
मिनिमम. आता मी जर मोजले ना 4-6 झाडं तर 10, 15, 12, 13 असे
हां, म्हणजे 10 ते 15च्या दरम्यान आता फळ आहे.
फळं आहेत.
अजून या झाडाला अपेक्षित उंची आता वरती जर बघितलं तर हे बघा इथपर्यंत जर 15 होत असेल तर पुढे आणखीन कळ्या वगैरे त्याला भरपूर आहेत.
हां, माझी अपेक्षा मिनिमम 25-30 भेंड्याची आहे. 25 भेंड्या मिनिमम झाडाला येतील बुवा, अशी अपेक्षा ठेवली.
25-30 भेंड्या एका झाडाला लागतील. अच्छा, खूप सुंदर असं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. म्हणजे सरासरी विचार करा, एक 25-30 भेंड्या जरी एका झाडाला लागल्या तर खूप एका प्लॉटमध्ये सरासरी एक 15 ते 20 क्विंटलचं या ठिकाणी त्यांनी ॲव्हरेज आहे. एकरी जर 20 क्विंटल जरी झालं तरी सरासरी या भेंडीचा हा सीड प्लॉट आहे आणि याचा रेट हा जवळजवळ 40,000 रुपये क्विंटलचा रेट या ठिकाणी आहे. तर सरासरी 20 आपण क्विंटलचं 20 क्विंटलचं जर ॲव्हरेज पकडलं तर 40,000 रुपयांनी सुंदर असं फार मोठं एक 5-7-8 लाख रुपयाचं नियोजन उत्पादन या ठिकाणी आपल्या देवकिसन सरांना या ठिकाणी मिळणार आहे. खूप खूप छान असं नियोजन केलं आहे आणि मेहनतीशिवाय काहीच होत नाही शेतकऱ्याचं असं यांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणजे जवळजवळ तुमची कमीत कमी 5 ते 7 एकराचे उत्पादनाची बराबरी यांची हा 1 एकराच्या प्लॉटमध्ये यांनी केलेली आहे. शेवटी मेहनत शेतकऱ्यांची फार मोठी आहे आणि एवढे मेहनतीने यांनी हा प्लॉट आणला आहे. सुंदर असं खूप नियोजन केलेलं आहे. आणखीन या झाडाची कमीत कमी 6 ते 7 फूट हाईट होते. आता जर आता 20-22 या भेंड्याचा जर विचार केला तर कमीत कमी 22-25 प्लस जर भेंड्या झाल्या तर सरासरी कंपनीच्या ॲव्हरेजनुसार तर या प्लॉटला एक 20 क्विंटलचा ॲव्हरेज मिळायला पाहिजे आणि 20 क्विंटलच्या ॲव्हरेजने उत्तम असा 40,000 रुपये क्विंटलचा जर भाव पकडला तर खूप मोठा फायदा आपल्या या ठिकाणी शेतकऱ्याला होत आहे. खूप खूप धन्यवाद. आणि अशीच आपल्याला आपण मेहनत करावी आणि छोट्या छोट्या जागेमध्ये चांगलं उत्पादन घ्यावं तरच शेतकरी नफ्यात येईल, हे आज या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे. रामकृष्ण हरी, जय गोमाता, जय भूमिमाता, जय अन्नदाता.